नमस्कार, मी पूनम खंडेराव जाधव, नगरसेविका, वॉर्ड क्रमांक पाच. आज माझ्या वॉर्डामध्ये सुनील अण्णा शेळकेंनी खूप प्रकारचा भरपूर असा निधी आज या माझ्या पाच नंबरच्या वॉर्डमध्ये दिलेला आहे. माझ्या वॉर्ड क्रमांक पाचमध्ये जवळजवळ एक कोटीपर्यंतची कामं आज अण्णांच्या मार्फत आज या ठिकाणी झालेली आहे. माझ्या वॉर्डामध्ये प्लेवर ब्लॉक्स असतील, सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल, रस्त्याची कामं असतील, ड्रेनेज लाईन असेल, गल्लीबोळा जिथं जाता येत नाही अशा ठिकाणी सुद्धा आज म अण्णांनी रस्ता करून दिलेला आहे. ठिकठिकाणी ज्या ठिकाणी रात्रीची जायला भीती वाटायची अशा ठिकाणी सुद्धा आज अण्णांच्या मार्फत स्ट्रीट लाईट बसवण्यात आलेले आहे, हाय मास्ट बसवण्यात आलेला आहे, जेणेकरून रात्री अंधार लाईट गेलेली असताना सुद्धा सगळ्यांच्या घरापर्यंत प्रकाश जातोय असे हाय मास्ट मोठे मोठे आज आम सुनील अण्णांच्या मार्फत वडगावच्या पूर्ण गावामध्ये बसवण्यात आलेले आहे. मी मावळच्या जनतेला मी आव्हान करते की एक नंबरचा माणूस आहे आपला सुनील अण्णा शेळके, तर एक नंबरच्या माणसाचं एक नंबरचं बटन घड्याळ हे घड्याळाच्या समोरील बटन दाबून सुनील अण्णा शेळके यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. सोन्यासारखा माणूस आहे हा, आपल्याला मावळचा विकासासाठी आवश्यक आहे. इथून मागचा पाच वर्षाचा विकास तुम्ही बघितलेलाच आहे आणि इथून राहिलेली कामं जी थोडी बाकी शिल्लक आहेत ती कामंसुद्धा आपल्याला या ठिकाणी पुढच्या पाच वर्षात अण्णांच्या मार्फत करून घ्यायची आहे. आपला वडगाव, आपला मावळ तालुका हा सर्वांगीण विकास झालेला असला पाहिजे. आपला मावळचा विकास हा भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बऱ्यापैकी झालेला आहे आणि आता इथून पुढे सुद्धा होणार आहे. आपलं मावळ हे विकासाचं मॉडेल म्हणून आज भारताच्या नकाशावरती सुनील अण्णांच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला न्यायचं आहे. चला आता सर्वे अण्णांच्या सोबत मावळचा विकास करूया, सुनील अण्णांना निवडून देऊया.
मावळवासियांना अभिप्रेत असणारा विकास आणखी गतिमान होणार. घड्याळ या चिन्हासमोरील एक नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा शेळके यांना प्रचंड मतांनी विजयी करा.